बीडप्रमाणे माझ्याबाबतही कट रचला, मात्र मी वाचलो. मोबाईलमध्ये आजही पुरावे. मंत्री जयकुमार गोरे यांचा हा गौप्यस्फोट. अवकाळी पावसाचा नाशिक शहराच्या पाणी पुरवठ्याला फटका. महावितरणचा सातपूर फीडरमध्ये बिघाड. निम्म्याहून अधिक शहरामध्ये सकाळचा पाणी पुरवठा विस्कळीत. मुंबईमधल्या वडाळ्यामध्ये डिझेल चोरीचा पर्दाफाश. पोलिसांकडून ट्रक ड्रायव्हर अटकेत, दोन हजार लिटर डिझेल जप्त. पीपीएफ खातं नॉमिनीमध्ये बदल आता विनाशुल्क. केंद्र सरकारकडून अधिसूचनेद्वारे बदल. प्रकल्पग्रस्तांना आता घराऐवजी आर्थिक भरपाई. एमएमआरडीएची धोरणास मान्यता. आरे दूध पुन्हा मुंबईकरांच्या घरात. पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विभागाच्या प्रस्तावाला मुख्यमंत्र्यांकडून सकारात्मक प्रतिसाद. अकोल्यात माथे फिरून गाठला क्रूरतेचा कळस. थेट मुक्या प्राण्यांना खाण्यातून विषारी औषध. पंचवीस पेक्षा अधिक कुत्र्यांचा मृत्यू.
डोळे.
एकविरा देवीच्या माहेरघरी रंगला भैरवनाथ महाराज पालखी सोहळा. देवघरमध्ये काळ भैरवनाथ दर्शनाला भाविकांची मोठी गर्दी. हैदराबादचा आयपीएल इतिहासातील सर्वात मोठा पराभव. केकेआरनं मिळवला दणदणीत विजय. हेड अभिषेक क्लासेन सगळे फेल. अभिनेते दिग्दर्शक मनोज कुमार यांचं निधन. वयाच्या सत्त्याऐंशीव्या वर्षी घेतला मुंबईमध्ये अखेरचा श्वास.